जिनको वाव
म्हातारा
ए जिनको
काय तुम्हाला टेन्शन काय झाले?
काजत काजत करतेस
काय काय करू चाललं सर?
दैव पेटी मोहा पडले असतील तिकडे,
बाबा
नाही तर ते मोकट गाय डोर कावून टाकतील हो, नाही ते
आता बरं बोंबले मारतो का नरका?
हाय
हा? इच्छोर नरका बापरे दे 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 तो मी दो नाकुन मी धुवांता दे दे
इके बातल तो मुंजल वंड केंदु अन बुरकल गुरुम गुरुम किंदु हलन गिरे पेटी
ते यार नाही ते इच्छोर नरका तर किती
ಇದಕ್ಕೂ ಇರು ಪೆಕ್ಕನ ಟೈಮ್ ಅದ್ ಮಂತತೆ ಪೇಟಿ ಬಾಕಿ ಯಾಕವು. हाय
पण निकून माहित म्हणता ना केळा ते बुरकाल म्हणता इंजर. हा
बुरकल मंदार तरी माकून बाराय के वो पेटी दही दाकट हिरो वर्ष मंदानु.
नाही सांगितले
हाय हाय आया वो एतवरी एतले मला तर पकाच तगला सारखा लागला होतो को पेटी.
इथे बातल
हाय
मग हळूहळू नाही चालावा का चालले जोरात जोरात तू दो महिना काल बापा कसा.
आता त्या दिवशी नाही का तो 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 इनामदार तो दाढीवाला जगमोहन आम्हाला का नाही नोनी टकवून धरून नेले वो आणि असा मारले नोनी असा मारले नो कासा पलटू पलटू मारले नो इकडून नाही मारे तिकडून नाही मारे पोक पोक मारले नोनी मेलोस तू माझ्या पिला.
हा केमेट म्हणना बाबा इथे किल म्हणा का अदना और तो हलतर निकोन इथे नन्ना म्हणतो ना
पक पकाय हलस्तुर नोनी.
माहित म्हणता ना पकाय हलतर नोनता ना आता म्हणजे लोन हंकाट आणि इधर ना किस दोस काट मूर्त दिगा.
हाय हाय आया नोंता नो हाय हाय आया नोंता वो
हा पदा शेती किया काट ना दे. हा
माझ्या लाडाच्या पिला, माझ्या जीवाच्या जीवा, माझ्या पोरगी असून पोरासारखा सांभाळतेस नोने माले.
हा आता
आता माझ्या पाठीवरच्या वरायले नाही का नोनी, रात्री तेल हळद लावून देशील म्हणतो. हाय आया वो
आणि मग त्या दिवशी बी नाही लावून गेलो होतो का सांग बरा.
नोंद नोंद वो.
हा आता बी लावून देईल ना नाही का? तू माझा बाबा, हा? मी तर तुझा पोरगी होऊ ना, मग कोण करेल का तुझा? मी नाही तर कोण करेल?
इकडे इकडे पाह जुनको, आता माझ्या पोरगी तूच आणि पोरगा तूच नाही, तूच सांभाळशील नोनी, माझ्या सेवा करशील हो.
कोणी दाखव. हो हो ना.
करीन ना गा, सप्पा सेवा करीन तुझा, मरण गिरण सपाच करीन पाहे, सप्पाच करीन तुझ्या कैसाड गिरसाड सपाच मीच करीन ना.
आताच मरावाले सांगतेस का पेटी माले?
नाहीतरी अगा मरावाले नाही, पण तू पाय मरशीलच ना, एक ना एक दिवस नाही बुडगा होशील. आता बुडगाच झाला समज, पण मरशील एक ना एक दिवस. तुले पोरगा आहे का? मीच तुझा पोरगा.
अरे तर माझ्या पोरगा आहे तूच ना, पोरगी तू.
हा, तर मी तुझा मरण नाही करीन, तुझा कडसाड करीन म्हणतो तरी मग.
हा
पण बाबा एक विचारू का ग तुले?
हा का जाती विचारतेस विचार वेहा पेटी बाताला आणते वेहा बने.
नाही का मला लाजही लागते ग
होके बदाम चोटी मखान तो निक मुने किस वेहावे नाकुन बाता तला जवान ते वेहा बने पेटी.
बाबा.
आ
बाबा इकडे का हुडा अगं बाबा
आ आ वेहा पेटी बाताला आणते बाताला.
बाबा
हम्म
हट गा चुमा येता येईना निकून भयाले बाबा ओना ओना ला ला ला
आ ले वेहा वेहा वो. आ ला ला ला
ओरगा
बोरू
चुटी
और चौका चुट्टी वाले.
हट गा नाकुन जवान पहिले वर्क मनी मा
हा ले वेहा वेहा पेटी वरकोन ले वेहा.
बाबा ओ लाल ना निया संग वर म्हणते काही तर.
हम्म हा बाप रे, ओ लाल शाह,
हा निया सर मर म्हणते काही तर नाकून.
बाप रे, त्याचा एवढा हिम्मत कसा झाला म्हणतो माझ्या पोरीले विचारावाचा ना.
का झालं तर का झालं विचारलं तर लांबाडीत राहील म्हणते तरी
तो लांबड गिंबड काहीच नाही.
लांबाडीत राहील म्हणते ना ग.
त्याचा एवढा हिम्मत कसा झाला म्हणतो माझ्या पोरीले विचारावाले.
हम्म जाऊ दे नको सांगू.
नाही तो लालचा माझ्या पोरीले पालतू माणसाच्या पोरगी समजते का?
नाही म्हणलो ना मी बी मी बी म्हणलो त्याले मला टवसून नकोस आहे माझा बाबा.
नाही मरमी म्हणलं तर का तोंडाच्याच होते.
हो करून म्हणते करून म्हणते, पण मी नाही म्हणतो ना, मी नाही करू म्हणतो बाबा, मी नाहीच करू म्हणतो त्याले.
अरे
तू म्हणतेस ना तर मी नाहीच करू त्याले, जा तो करू दे मला लग्न, पण मी करूच नाही त्याले. हम्म जाऊ दे.
मी एकटीच आहे ना ग बाबा, तुले सांग बरं. माझा बाप एकटाच आहे मुद्याल माणूस.
तू तुझ्या पायी माझा डोकसा काजवला हो.
असं काले का जेवतेस तू? काले झाले का उवा झाले का का झाले का जेवतेस? हं? थांब येते नाही का टक्कल करून मागून. हा ले बर साऊंड बी हा ना हो ना बातंगी का ते.
इकडे पाहे जुनको, तो लालसा आहे कसा माणूस आहे तुले माहित नसेल.
हा नाही कसं आहे का माहीत?
त्याले पुसलावाचं नाही म्हणतो,
हम्म
त्याले पुसलीस नाही का या टेंग्याना तुझ्या कापून नाही का तुकडे तुकडे करून त्या कोले कुत्र्याला टाकून देईन, समजली?
हम्म. ए या या अगं अदम का मगा ना कोण का हमा बाबा.
त्याच्या लफड्यात पडावायचं नाही. तो मोठा लागवड बिमारी होते पाय, सांगून ठेवतो तुले.
हं.
हा
पण मी काले तसं बिमारी करीन ना का?
तसं कहाले करीन नाही, तो कोळी माणूस आहे तो अजिबात.
हो नाही.
तो सकाळी उठते ना डटके खाते आणि बस गावात हिंडते चांगला, चोकट चोकट पोरी पाहते, बुरा बुरा ना त्याच्या मग लागून पडते कोंड्यासारखा.
हा
तो एवढा मोठा चुट्टीवाला तो बेटा बैहा आहे का भाषा त्याचा, तो माझ्या चकड्यात तर येऊ दे, त्याच्या कापून फेकतो पाहे.
हा हा हो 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 तिले तो माझा मामा होते म्हणते तर माझ्या मामाची पोरगी
मामा होते तर घरी येवाले नाही पाहिजे त्याला. तुले इकडे कोठे जंगला जंगलात गेलीस का तुझ्या मंगा मंगा येऊन पडते तो का बैहा बैहा झाला का बेटा तो भाषा?
हम्म. येऊ दे ना तर येऊ दे, पण मी त्याला थोडी हो म्हणतो, येऊ दे ना.
पाहे पुसलावाचं नाही, त्या बिमारीतून माणूस नाही वाचे.
नाही पुसलू.
मोठा डाग, मी एवढा गावचा देव पुजारी आहो पण त्या बिमारीला काही नाही करू शकतो. मोठा डॉक्टर येईल तर त्या बिमारीला काही नाही सरक, एवढा लागवड बिमारी खराब आहे पाहे, सांगून ठेवतो तुले.
हो एवढा मोठा
हो एवढा खराब आहे तो बिमारी.
अगे माझ्या रे बाबा, आता तर नाहीच करू म्हणतो त्याले.
तू बही नको होऊ. आणि तो एवढा मोठा चुटी कसा पसंत पडला तुले सांग बरा.
ते चुटीले काय करतेस का? मी कोण आहे काहीच नाही पाहिलं त्याच्या. चुटी नाही, तोंड नाही, थुतूर नाही, काहीच नाही. तो असं आला ना मग गाऊन बसलं होतं फक्त.
तू तू एक काम कर, हा रस्त्यावरचा नाही का तो मोहुर्ली याच्यात राहे, मी त्या डोडीकडे जातो, त्याचा तो मोहू येचतो आणि तसा जबरानीकडे जाऊन पाहिन म्हणतो.
हा? हो. हम्म. जा, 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 लवकर जा.
तिकडे जाऊन हळूहळू डारा डोरा तरी कापून देहीन म्हणतो पाहे.
जा, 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 लवकर तो पैसा काय होत आला.
हो
लवकर लवकर जा, येच तुम्ही लवकर. मला लवकर भूक लागते बरं.
एकट्यांच्या पोरगी आहेस बरा, घरावर हुड नको बुजू.
हा आता लहानच्या होतास त्याच्या तवाच तुझ्या माय तो भगवानाच्या घरी गेला.
हम्म हम्म
आता एवढूसा होतास तर आता मोठा झालास नाही आणि चांगला एक नंबर पोरगी झालास माझ्या.
हम्म हम्म
चोक्कट जवाई पाहिन लग्न करून देहीन म्हणतो, पण असं नको करजो. तो लालसे चुटीवाले संग पत तू लफडा नको करू, सांगून ठेवतो.
नाही करा नाही करा.
तर आता जातो नाही.
निया किरिया आता मला घे केवन हा केवन
हलन किरे पेडी नि मादम किती आयो मी कुन्ने केवन पारे कधी कच्ची का कुन.
हन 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 कधी मग बाबा अगा तुझा बुरकाच घे ने ना तो दुधी ने पाणी नाही लागेल तुले. जा.
जाळ जुड कापतले एरुंडा वसंत पेडी दान तो और लाल शलवातरी तक ना केती पारे वच वाय कन ही तो नहीं नि मरस्ते थोड़ी हेतलम हेतला मारना नहीं तो
हम्म हन हम्म थंडी थंडी केई का निकू ना. लवकर लवकर वायकी विचार विचार वायकी
नहीं तो निमवन नाड़े की त्यान पजा लोन वाय नियर नेहना केवन.
नको करू म्हणते.
आ रस्त्यावरच्या मुरली टिपूर टापूर पळे, लालचा दादा झुमकोसाठी लढेगा, झुमकोसाठी लढे.
ए लालचा तू कुठून आलास रे पुचड न्यारी?
मोहाच्या पोकरामध्ये दसून होतो
कोणासाठी?
तुझ्यासाठी का? तू येते माहितच होता मला, म्हणून डगर मोठा मोहाच्या पोकर आहे, त्याची शिरून होतो सा डोक्यात आलो होतो डोक्याला वाली. तू आलीस ना फुटून निघलो. तुझ्या बापाला पाहिलं नाही तर माझ्या मामा तुला पक्का सांगत होता नाही का? हो का?
नको हात नको लावू.
हात ना लावू का लावू मग?
नाही त्याच्या संग काय करू गिरू नको म्हणते.
नाही त्याच्या संग नाही काय करायचं हे मला सभा करायचं, तुझ्या संगच करायचं. तुझ्या बापाशी मला का करायचं आहे?
बिमारी होते मोठं लागोटी.
कोणती बिमारी?
हो
तू काही पासून डॉक्टर झाली आहेस?
माझा बाबा नाही म्हणते का
हो का? का नाही म्हणते?
हात लावू देऊ नको, मोठा बिमारी होते म्हणते.
अच्छा, हात लावला तर बिमारी होते.
हो तुले नाही का कापूनच देईन म्हणते.
हा मला काहले का बोल बाबा, काम ना धंदा त्याच्या बाप का त्याच्या का केलो हो?
कहले कापल म्हणजे हम्म
तो जाऊ दे, पण मी का म्हणतो आम्ही मरण्या आम्ही मरण्या करू ना.
कस कसं करून मरणे? माझा बाबा नाही म्हणते तर
तो काहले नाही म्हणते?
कहले नाही म्हणते.
हो
तू पाय कोडी कुदान नुसता गावामध्ये दंड्या मारते, हातेस फुकट चालत फिरते.
मी कोणी आहो?
हो गिरवतेस नाही तर का? तू तसाच आहेस ना, तसाच आहेस तू.
हम्म मी मी कसं कसं म्हणते कहाचा कोणी आहो?
कसं कसं नाही तर का?
मला कोणतं काम नाही आहे.
कहाचं काम येते तुले? हा? नुसतं धरतेस ना. आता फिरतेस ना त्याच्यात लिटकेच मारते.
बाई जाय आहेस तू हा धरून पिरी तर करा आणि तर भाजी बनवशील नाही तर काका असेल मग
माहित आहे कसं म्हणते? लात मारून पाणी काढ्या जवाई पाहिजे म्हणते. हा, माझा पोरगा काय असं तसा नसे म्हणते.
देवाने
हा, त्या याले चुट्टीवाल्याले देतो का म्हणते.
म्हणजे लात मारून पाणी काढा पाहिजे.
हा.
तुझा बाप तरी का हारते का पाणी लात मारून येते डोट्यामध्ये जहा लागल लात मारून पाणी काढ. आणि मी का हाच्या गोडी आहो, मला नांगरे धरता येते, मला दाना पेरता येते, बाराही बांधता येते, सपास काम येते, कोणतं काम नाही आहे. मी सांगतोय मला काम येते, सप्पा कास्तकाचं काम येते. आम्ही एक काम करू, लग्न करू नाही का आम्ही चांगला नाही का हलका हलका दान टाकून हलका हलका दान टाकलं तर लवकर पोटरीला येते.
हा.
हो मग मग नाही का लोन कसा टाको का करायचं आहे
हम्म. आणि मग काकाहून लावून तर कसं टाकल ते?
का करायचं आहे लोन नंतरचे नंतर पाहून का चांगला पाणी दिलं तर वरदान होईल. मग <laughs> असं नाही आणि तू नाही नको मला नाही का तू नाही का पक्का प्रश्न काही म्हणतो ना लग्न करून टाकून आम्ही नाव म्हणता तयार राहत होके ओके नव्हतं के मग मग आता तो नाव मला घेत ना तू घेईन तर हुडा बदा निया ना निया ना जोडी बदा म्हणजे चिंता मग मग
हम्म, हम्म. बघ. हा, पहिले किती म्हणलं तयार. हा दादा म्हणता बेस म्हणतात या नावा जोडी मग ती बाबाला येईन तर.
निया नावाय म्हणता जोडी निके नवरी की कानारी निया नावाय म्हणता जोडी निके नवरी की कानारी मरमर म्हणता सस मत भारी मंदा भारी नेने वाया की तयारी मरमर म्हणता सस मत भारी मंदा भारी नेने वाया की तयारी. नवडेरी नमंदा मरता हाकी नमंदा मामा देखा तू ओन बुर ओन बुर बुरकाल पण पाहिजे
आई हिरो केला. हा जबरांतिके हातर जबरांतिके.
जाऊ दे तुझ्या बुडगा काकाच्या आहे मेला तर किती ना वाचला तर किती मग
हा म्हणजे तू मरावाला सांगतोस माझ्या बापाले?
हो पण तुझ्या बाप मला थोडी ना कापतो म्हणते आहे का जोर त्याले असं एका म्हणजे बुकी मारून दे ना जमिनीमध्ये गाडून दे.
का का म्हणला? हा म्हणजे माझ्या जित्या बापाला गाळशील रे तू, आणि मी तुझ्या संग लग्न करीन आणि तुला मी नवरा म्हणेन का?
तू बाई आहेस पण तू नाही म्हणते तर मग
नाही म्हणते तर काय झालं? तो बरोबर म्हणते, माझा बाबा होतो.
बरोबर बाबा हो तुझ्या बाबा हो आणि माझ्या मामा न होय माझ्या मामा न होय मग तुझ्या बाबा हो तर माझ्या मामा
मग माझ्यासाठी लढूच नको, झुरूच नको, झोपूच नको. हो ना, तुझा मामा नाही, तुझा बाबा हो, माझा मामा हो.
हो तर माझ्या बाबा असं सोपं असं होते.
मग कसं म्हणतेस तू?
जाऊ दे का करा
जाऊ दे, तू माझ्यासाठी लढूच नको, झुरूच नको ना डोकूच नको.
नाही दोघं पण सांगू का नाही सांगतो झालं माहिती आहे का तुला एक दिवस दुपार सोड जाताना पाहिलो नाही तुला टबसलो नाही तरीपासून माझं झोपच नाही लागे.
तू आपला आपला पाय. हं.
कसं का बायको बायको जीव लागते.
हो, सकाळी उठला तरी बायको बायको जीव लागते माले, म्हणून नाही का माले तुला पाहिल्याशिवाय नाही का मला जेवायला गेलं तर तूच दिसतेस मला, झोपायला गेला तर ती तूच दिसतेस मला, म्हणून आलो का बाय तुला भेटायला.
हा
तुला कसं लागतं जीव?
पण आता मी माझं बी का सांगू लालसा? माहित आहे का लालसा,
आ
मला नाही का, मला झोपेमध्ये नाही का तुझी आठवण येते रे.
आ
मग मी मोठ्यानं लढून देतो.
माले नाही का माले त्या दिवशी घरामध्ये टोंगून पाहिलो तर तू झोपली होतीस ना, का का बाजी मोडली होतीस ना.
बाजीच्या गातच मोडला होता तर कसं नाही मोडेल रे? मोठं सांगतेस ते. पण आता काय तू नाही का माझ्या मग येऊच नको.
बरं जा मोहायच नाही, जा तू मोहायचा जा. हा मी नाही येऊ तुझ्या मागे नाही येऊ, तूच माझ्या यंग मागे येजो, जा मोहायचा जा जा. मग माका कुशी रान तंत ना पद्दी कुशी
बातल कशी?
म्हणता पद्दी कुशी जा जा जा. एक एक पण काही माझ जुन का मला भेटली नाही, माझ्या जिनगानी बसूनच जाते पहा. आणि मग नाही का मस्त आम्ही मस्त दान रोवून हिच्या बाप जाते लवकर मरते.
कौन है वहां? सिपाही, चलो वहां का कोना कोना छान मारो, चलो कोना कोना छान मारो वहां का।
शाला इकडे कोणतरी येत आहे पाय. हा बेटा कोणता का गो पांढरा पांढरा माणूस दिसत आहे, लपून पाहतो इकडे. आणि को आला मला काही म्हणलं नाही, याला देतो हुमडून पटने मरत बेटा.
आ गया साला, यहीं पे था, ढूंढो उसको, कहीं पे होगा, यहीं पे ढूंढो।
अरे काय करता तुम्ही? अरे थोडा अरे
चल अरे
चलो चलो म्हणतो मला. अरे अरे मला सोड, मला काले धरलास का तू? अरे हा तुझा अनुभव पडता नको करू काय असा पडला म्हणते.
इसको सापडला
अरे सोड बे मला.
पकडला का?
अब्बा तू मला काल धरला.
अबे नाही चलो तुम.
जुनको सांगे बाय को तो अगर चुप न किया कर. अरे
ये अल्फा मैं बीटा.
क्या चला रहा बे?
ओ बेटा राहो का बेटा राहो, मला का करावाचा है?
पकडलं की नहीं?
क्या चला रहा अबे अब तुझे कोई नहीं छुड़ाएगा। अब तुझे साले ब्रिटिश राज के जेल में सड़ना पड़ेगा। अबे हम ब्रिटिश राज के दरोगा है, दरोगा।
और हम ब्रिटिश राज के सिपाही, हम सिपाही.
हा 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 कोणाचा दरोगा?
ये अल्फा है और मैं बैठा हूँ.
कोणता दरोगा म्हणतेस?
कौन सा दरोगा? अबे ये ब्रिटिश राज का यूसुफ खान है, यूसुफ खान।
ओ तो उपसून खाना कसा आहे का? मला मला नको सांगू.
ए, ज्यादा
तू मला काय तर सोड मला मला अन्नाच्या बाटने मारून दे मला.
अरे सिपाही चलो इसको लेके चलो,
मला काय धरलं मी तुम्ही? अरे आणून पडदा करते बेटा.
ज्यादा बात करता है,
चलो चलो
अच्छा तूप तूप म्हणते.
लेके चलो इसको।
चलो चलो.
अरे
लाल साहेब, ए लाल साहेब, बाबा देखे हो तुरते देखे केंदुरी गाय बुरकल बरं तीनून. ए लाल साहेब, ए लाल साहेब,
ए गुलछड़ी, कहाँ चली?
मसना
अरे इतनी सुंदर हसीना, तेरे मुंह में ये शब्द अच्छे नहीं लगते.
चुपचाप जाऊ दे मला. हो हा? तू भूत होस का सैतान होस का वांडर होस का डुक्कर होस ते मला माहित नाही, समजला? सोड माझा रस्ता आले.
अरे तू तू कुछ भी कह ले, शैतान कह ले, भूत कह ले, डुक्कर कह ले या, या कुत्ता कह ले, शैतानाचा बाप जमीनदार जगमोहन सिंग आहे.
तू कोणी बी राह, पण माझा रस्ता सोड, मला जाऊ दे, समजला? सोड म्हणतो ना.
अरे मीच इकडे आलो होतो. हा ते <laughs> त्या अंग्रेज ऑफिसर लोकांना घेऊन मी चालवतो.
कहाले आला होता तू? कहाले आला होता? हा?
आता ते गेले, पण माझं लक्ष तुझ्यावर पडलं और तू मुझे बहुत अच्छी लगती है, इसलिए मैं रुक गया. जंगलचा रानमेवा चाखला पाहिजे ना.
ये आ आ मेरे पास आ.
ए आओ घेऊन नाही सीधा जाओ. चल फुट, चल तिकडे. पाहे तू पाहे माझ्या जवळ आलास नाही का? तुला या काडीला नाही घुमवलं ना पाहे. हं? तू ये तर, तू ये, येऊ तर पाय तू.
नहीं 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 नहीं, तुझ में इतनी हिम्मत नहीं है.
हं? कहाले कहाले हिम्मत
ए,
नराधमा, चल चाल जाऊ.
आता कसं जाते? हा माले आडवा झाला होता पाय हा डुक्कर.
पळाला साला भागूबाई सारखा साला दिवसा डवळ्या आमच्या आई बहिणीवरती लपते टांगून या ठिकाणी आमच्या आई बहिणींची अब्रू लुटण्याचा प्रयत्न करते. पण लक्षात ठेव जगमोहन सिंह, असं सहजासहजी सोडणार नाही तुला. नाही तुझ्या शरीराची लचकी लचकी तोडून त्या कोल्ह्या कुत्र्यांना घाऊ घाले तेव्हा नाव सांगणार नाही. जग गया मुंडा. चल.
सेनापती गया दादा, गुलाम दादा. अरे आमच्या लाल सायले नाही का तो अंग्रेज दरोगा ना त्याचे ते दोन लहान पॅन्टेवाले पोलिसांनी नाही का पकडून नेला ना. आणि मी मी त्याला अडवायला गेलो ना, हा हा डुक्कर माझ्या मधात आडवा आला आणि मा- माझ्या अंगाला हात लावत होता का.
काय ब्रिटिश आणि हा जगमोहन सिंह साले नामर्द इंग्रजांनो, तुमच्या एकेकाचे मुर्दे पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि सांगणार नाही मी नाव बिरसा मुंडाचा उजवा हात सरसेनापती गया मुंडा म्हणून. चल झुमको, चल.